कर्जमाफी, शेतकऱ्याला कर्जमाफी. होश में आओ, होश में आओ.
फोटो घ्या तुम्ही. चला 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 चला, लवकर लवकर या.
शेतकऱ्यांना कर्जमाफी.
या ठिकाणी आमचे बच्चू भाऊ सहा दिवसापासून अन्नत्याग आंदोलन करत आहे. त्यांची वेदना बघून आम्हाला देखील याचा त्रास होत आहे. आम्ही त्यांचे एक सैनिक असल्याने. पण आज मला खरं सांगतो तुम्हाला, मी अचानकपणे आंदोलन केलं आणि मला इतर संघटना असतील, शेतकरी चळवळीचे नेते असतील आणि इतर पक्षातील असतील, हे असतील, तर आम्हाला प्रत्येकाने आम्हाला सहकार्य केलं आणि खरंच शेतकऱ्यांची दैनंदिन आवा आव ही झालेली आहे, अवस्था झालेली आहे. त्यांना खरंच सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे आणि दिव्यांगाला सहा हजार पेन्शन मिळायला पाहिजे. विधवा महिलांना, निराधार महिलांना देखील चार चार महिने झाला सुद्धा पेमेंट नाही. यासाठी मी खरं सांगतो, या शासनाला आज जर दखल जर नाही घेतली, याचे परिणाम उद्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावामध्ये बघावं लागतील. आणि आम्ही काय संत नाही, मगाशी सांगितलं पण आम्ही संत नाही. आज आज आम्ही जरी गांधीगिरी पद्धतीने करत असेल तर उद्या आम्ही भगतसिंग आमच्या डोक्यात उतरल्याशिवाय राहणार.
आज बच्चू कडूंचा अन्नत्यागाचा सहावा दिवस आहे, तरी देखील सरकारकडून कुठली दखल घेतली जात नाही. नेमकं पुढची भूमिका प्रहार संघटनेची काय?
सगळंच अनपेक्षित आहे हो. हे सरकारच हरामखोर, तीन ती गाडी काम बिगाडी, अनपेक्षितरित्या सत्तेवर आलेलं आहे. तुम्ही बघितलं या ठिकाणी तुमच्या तालुक्यात, आमच्या तालुक्यात सुद्धा यांचं तिकीट सुद्धा घ्यायला कुणी तयार नव्हतं आणि हे लोक आज निवडून आलेले आहेत. काही ठिकाणी, इतर ठिकाणी तर बऱ्याच ठिकाणी लोक निवडून आलेले आहेत आणि अनपेक्षितरित्या हे सरकार आलेलं आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी आश्वासन यांनी निवडणुकीत दिलं, आपल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना त्या ठिकाणी दीड हजार रुपये दिलं आणि आज पन्नास लाख बहिणीचं त्या ठिकाणी काढून घेतलेलं आहे. आज अजितदादा म्हणते माघारी कशी घ्यायचं, तर त्यांना ते शक्य असतं तर ते सुद्धा नरडेचा गोट घेऊन माघारी घेतलं असतं. असं हे सरकार आहे. गेल्या सहा दिवसापासून जगाच्या पोशिंद्यासाठी हे नेतृत्व, आज जे शेतकऱ्याचं नेतृत्व म्हणून महाराष्ट्रात गेले पंचवीस वर्ष काम करते, आज सामान्य शेतकऱ्याच्या, सामान्य विधवेच्या, सामान्य अपंगाच्या, दिव्यांगाच्या डोळ्यात अश्रू आहेत, आक्रोश आहे. आपण बघता तरी सुद्धा या सरकारला जाग येत नाही. देवेंद्र फडणवीस सांगतो डायलॉग चालू आहे. अरे तुझा डायलॉग हे अख्खा महाराष्ट्र बघतोय, कुठं पाप फेडशील बाबा. हे शेतकऱ्यांना लुटायचं, शेतकऱ्यांचं कंबरटं मोडायचं. गेल्या सहा महिन्यापासून माझ्या विधवा भगिनीचं, माझ्या दिव्यांग बांधवाची पेन्शन चालल्यानं तुम्ही दिली नाही आणि तुम्ही म्हणता डायलॉग चालू आहे. हरामखोरांना सुधरा, आता हे सगळं बंद करा. बच्चू भाऊंना सुद्धा आता आमच्या युवक अध्यक्षांनी सांगितलं की भाऊ हे बंद करा आंदोलन, तुम्ही तुमचा जीव घ्यायला सुद्धा हे सरकार मागं पुढं पाहणार नाही. मला रात्रीच एक जण कुणीतरी म्हणलं सलाईनच्या इंजेक्शनमध्ये ह्याच्यातून सुद्धा इंजेक्शन सोडतील. इतके हरामखोरी लोक आहेत, निर्दयी लोक आहेत. तेव्हा भाऊंना सुद्धा मी आमच्या जिल्ह्याच्या वतीने, या सगळ्यांच्या संघटनेच्या पक्षाच्या वतीने मी हात जोडून विनंती करतो, भाऊ आपण थांबलं पाहिजे. तुमचं सैनिक आणि त्यांच्यासोबत असणारे इतर सगळे संघटना पक्ष एवढे मजबूत आहे, या तिघांचीही वाट लावल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा मी आपल्या माध्यमातून सांगतो की हे सरकारला थांबवा. शेतकऱ्यांची कर्जमाफी, दिव्यांगाची पेन्शन, विधवांचा पगार हे सगळं तात्काळ स्वरूपात अदा करा, नाहीतर याचा परिणाम तुम्हाला मोठ्या प्रमाणात भोगावे लागतील. धन्यवाद.
यांच्या समर्थनार्थ आज रास्ता रोको आंदोलन केलं, शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं पाठिंबा देण्यात आला, त्याबद्दल आपली भूमिका काय असणार आहे?
आमची भूमिका म्हणजे आम्ही असतानाच रस्त्यावरचे कार्यकर्ते आहेत. शेतकऱ्यांच्या सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी आम्ही नेहमीच रस्त्यावर असतो आणि त्याच्यामुळं बच्चूभाऊ कडू हे सर्वसामान्यांचे, गोरगरिबांचे, शेतकऱ्यांचे नेते असल्यामुळं ते माझ्या व्यक्तिगत जीवनामध्ये ते मला आदर्श आहेत. आणि म्हणून ज्या दिवशी मला ते कळालं की ते उपोषणाला बसले, त्यांचा चौथ्या दिवशी प्रकृती अस्वस्थ झाली, त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य म्हणजे म्हणजे ते शरीरच त्यांनी शेतकऱ्यांसाठी अर्पण करायची भूमिका त्या ठिकाणी जाहीर केल्यानंतर संवेदनशील असणाऱ्या माणसाच्या डोळ्यामध्ये पाणी येणार, मनात कळवळा निर्माण होणार. आणि म्हणून मी त्याच वेळेस संदीपला फोन करून सांगितलं, संदीप मी तुझ्याबरोबर आहे, काय अडचण असेल काय असेल तर सगळं नियोजन करायला. मग काल माझ्याकडे आला, आम्ही सगळं नियोजन केलं, दत्ताभाऊची संपर्क केला, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी ऐन वेळेचं आंदोलन सुद्धा या ठिकाणी आम्ही यशस्वी करू शकलो. त्याबद्दल सर्व पक्षीय नेत्यांचे, पदाधिकाऱ्यांचे, मी पक्षीभिक्ष म्हणणार नाही, हे सगळे संघटना आहेत आणि हे सगळे विस्थापित लोक आहेत आणि आमची लढाई ही प्रस्थापितांच्या विरोधात आहे आणि महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या नकली गद्दार सरकारच्या विरोधात आमची ही लढाई आहे. आणि म्हणून ही लढाई अशी ठेवत ठेवताना ही सगळ्याच एक विचाराने आलेली ही माणसं जर अशीच आम्ही एकत्रित राहिलो तर निश्चितपणे तुम्हाला सांगतो भगतसिंगाचा आदर्श पुन्हा महाराष्ट्राला किंवा या देशाला दिसेल. अशा पद्धतीचं तुम्हाला सांगतो नंगा करो आंदोलन सुद्धा तुम्हाला सांगतो या ठिकाणी ह्या सर्व संघटनेच्या माध्यमातून आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही शेवटपर्यंत बच्चूभाऊच्या आंदोलनामध्ये मी आणि माझी संघटना, माझे सर्व सहकारी, हे सगळे पक्षाचे सगळे पदाधिकारी, हे सगळे चळवळीतले कार्यकर्ते आमच्याबरोबर असतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. एवढं.
प्रहार संघटनेच्या वतीनं केलेल्या आंदोलनाला शिवसेना युवा सेनेच्या वतीनं आम्ही जाहीर पाठिंबा दिलेला आहे. परंतु माननीय बच्चू कडू साहेबांना मी हात जोडून विनंती करतो की साहेब, तुम्ही उपोषण आज कसल्याही परिस्थितीत तुम्ही उपोषण माघारी घ्या, कारण या कर्जमाफीपेक्षा तुम्हाला सांगतो शेतकऱ्यासाठी लढणारा हा खरा योद्धा या महाराष्ट्रासाठी गरजेचा आहे. नराधम सरकार.